जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.
मुरुम शहरातील मराठा सेवा संघाच्या वतीने दरवर्षी सहा जून रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा उत्साहात साजरा केला जातो. अगदी त्याच पार्श्वभूमीवर यंदाचा तीनशे पन्नासावा शिवराज्याभिषेक सोहळा देखील मराठा सेवा संघाच्या वतीने उत्साही वातावरणात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे साजरा करण्यात आला. मुरुम शहरातील पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे, माजी नगरसेवक चंद्रशेखर मुदकन्ना, गुत्तेदार हरुण जेवळे, सरकार भीमराज ग्रुपचे आनंद कांबळे, सामाजिक चळवळीत कार्यरत असणारे संजय आळंगे यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या मूर्तीस पुष्पहार घालून महापुरुषांच्या घोषणा देत अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी वीर भगतसिंग विद्यार्थी परिषदेचे विभागीय उपाध्यक्ष किरण गायकवाड बोलताना म्हणाले की, आसमानी सुलतानी संकटांना पेलून बारा आघाड्यावर लढत बलाढ्य अशा मोगलाईला मातीमोल करून सर्वसामान्य पिचलेल्या उपेक्षितांना सोबत घेऊन भूमिपुत्रांच्या हक्काचे साम्राज्य उभे करून धर्माच्या नावावर अनेकांना भीती घालणाऱ्या वैदिक व्यवस्थेला धक्का देऊन सकल मराठी जनांचे स्वराज्य उभे करणाऱ्या छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा राष्ट्रमाता जिजाऊ आऊसाहेबांच्या देखरेखीखाली व शिवपुत्र शंभूराजांच्या नियोजनबद्धतेने संपन्न झाला. तो अशा राजाचा राज्याभिषेक आजही उत्साहात साजरा केला जातो हे गौरवास्पद आहे, असे प्रास्ताविकपर भूमिका मांडली. तर सूत्रसंचालन मोहन जाधव यांनी केले. यावेळी कार्यक्रमासाठी विठ्ठल पाटील, संजय सावंत, श्रीधर इंगळे, बाबा कुरेशी, अजित चौधरी, राजेंद्र शिंदे, शाहूराज शिंदे, जमीर इनामदार, हुसेन तांबोळी, जावेद ढोबळे, दिगंबर सोनटक्के, सिद्धलिंग हिरेमठ, सुनील निलवडे, आकाश क्षीरसागर, सुधीर गायकवाड, गोपाळ इंगोले, लखन भोसले, शहाजी भोसले यांच्यासह पत्रकारांपैकी रफिक पटेल, रामलिंग पुराणे, नहीर पाशा मासुलदार, महेश निंबर्गे हे पत्रकार बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी मुरुम शहरातील विविध राजकीय पक्ष, सामाजिक चळवळीसह अनेक मान्यवर नागरिक तसेच मराठा सेवा संघाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.